नमस्कार, आज आपण मऊ खुसखुशीत असे रव्याचे मोदक करत आहोत. करायला अतिशय सोपे आहेत, स्वस्तात मस्त महिनाभर टिकणारे असे हे मोदक अगदी तुम्ही झटकीपट करू शकता. चला तर मग या खास आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम करून घेतली आणि इथे मी वितळलेलं पातळ असं अर्धा कप एवढं तूप घेतलेलं आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर बरोबर 100 ग्रॅम एवढं तूप आहे. सगळं प्रमाण एकाच कपाने किंवा वाटीने मोजून घ्यायचं. घेतलेल्या तुपापैकी 2 चमचे तूप कढईमध्ये घातलेलं आहे आणि 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर 175 ग्रॅम एवढा रवा आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर मिक्सरच्या सहाय्याने बारीक करून घेऊ शकता. रवा इथे आपल्याला बारीकच वापरायचा आहे. रवा मंद आचेवर आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत 3 ते 4 मिनिटं झाले की यामध्ये परत 2 चमचे तूप घालायचं. तर रवा हा चांगला गरम झालेला असतो, अशा वेळी त्यामध्ये तूप टाकलं ना की तो लवकर भाजला जातो. आणि बघू शकता इथे तूप घातल्यानंतर रवा छान असा ओलसर झालेला आहे. आता हा रवा आपण छान खमंग अजून 2 ते 3 मिनिटं भाजून घेऊया. त्याचबरोबर इथे मी अर्धा कप साखर घेतली आणि 3 इलायची घेतलेल्या आहेत. हे मिक्सरला लावून मी बारीक करून घेते, त्याची पिठी साखर बनवून घेते. तोपर्यंत इथे अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये रवा छान भाजला गेलेला आहे. इथे आता मी गॅस बंद केला आहे. गॅस बंद केल्यावर यामध्ये पिठी साखर घालायची आहे आणि 2 ते 3 चमचे मिल्क पावडर घालायची आहे. घरात उपलब्ध असेल तर घाला, नाही घातली तर काजूची पावडर करून देखील घालू शकता किंवा नाही घातली तरीही चालेल. चिमूटभर मीठ घातलंय, व्यवस्थित मिक्स करायचं. परत 1 चमचाभर तूप घालायचं आहे. इथे टोटल मी 5 चमचे तूप वापरलेलं आहे. व्यवस्थित एकदा मिक्स करून हे मिश्रण असं दाबून ठेवायचं आहे. झाकण ठेवून फक्त 10 मिनिटं आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. 10 मिनिटं झाकून ठेवल्याने काय होईल तर मिश्रण चांगलं नरम होईल, वाफ बसेल त्याला. त्याचबरोबर हे लक्षात ठेवा की मी रवा भाजून घेतल्यानंतर गॅस बंद केला, त्यानंतरच पिठी साखर घातलेली आहे. 10 मिनिटांनंतर बघू शकता मिश्रण नरम झालेलं आहे, त्याचबरोबर मोकळं देखील आहे. तुम्ही इथे बघू शकता मिश्रणाला ओलसरपणा नाहीये. तर यामध्ये आपण जास्तीचं तूप घालून त्याला ओलसरपणा आणू शकतो, पण आपल्याला ती प्रोसेस करायची नाहीये. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं मिश्रण घालून अगदी मिक्सरला 1 ते 2 मिनिटं फिरवून घ्यायचं. फिरवून घेतल्याने काय होतं, तूप रिलीज होतं, तूप वितळलं जातं आणि हे मिश्रण ओलसर तयार होतं. मिक्सरला फिरवत असताना अधूनमधून चमच्याने हलवत राहायचे, म्हणजे अशा पद्धतीचं ओलसर अगदी पेढ्याप्रमाणे हे मिश्रण तयार होतं. जास्तीचं तूपही आपल्याला घालावं लागत नाही. तर अशाच पद्धतीने आता मी सगळं मिश्रण मिक्सरला लावून एकदा फिरवून घेते. बघू शकता किती छान असा ओलसरपणा मिश्रणाला आलेला आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता मिक्सरला लावून घेतलेलं मिश्रण अगदी ओलसर, अगदी पेढ्याप्रमाणे खव्याप्रमाणे झालेलं आहे आणि नुसतं भाजून घेतलेलं रव्याचं मिश्रण मोकळं मोकळं आहे आणि ते खाताना देखील थोडं चरचर करकर लागतं. त्यामुळे आपल्याला ही एक स्टेप करायची आहे. हे मिश्रण मिक्सरमधून फिरवून घ्यायचं म्हणजे छान असं ते ओलसर तयार होतं. शेवटी परत एक चमचा मी इथे तूप घालत आहे. अर्धा कप एवढं मी तूप घेतलं होतं. 2 ते 2.5 टेबलस्पून तूप आपलं उरलेलं आहे. आता ते घालायची गरज नाही आहे, आवश्यकतेनुसार तुम्ही वापरू शकता, पण आता मला तरी गरज वाटत नाही आहे, तर मी ते तूप आता ठेवून देते. आणि इथे मी साधारण 1 टेबलस्पून सुका मेवा घातलेला आहे, एकदम बारीक कुटून घातला, जेणेकरून मोदकाचा आकार व्यवस्थित यावा यासाठी व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मोदक करण्यासाठी मी साचा वापरत आहे. साच्याला सुरुवातीला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. आता मिश्रण जे आहे एकदा हाताने मी व्यवस्थित मिक्स करून घेते. तर अगदी कमी मेहनतीमध्ये तयार होणारे हे मोदक आहेत. अगदी हे मिश्रण तयार करायला मला एक साधारण 10 ते 15 मिनिटं लागले. 7 ते 8 मिनिटं रवा भाजून घेतला आणि इतर तयारी करायला. बघू शकता मस्त बाइंडिंग आलेलं आहे आपल्या मिश्रणाला. त्यानंतर आता हे साच्यामध्ये मिश्रण भरून घ्यायचं. साच्यामध्ये भरताना व्यवस्थित दाबून भरायचं, टोकाला व्यवस्थित दाबायचं, तेव्हाच मग मोदकाला छान टोक येतं. तर मिश्रण व्यवस्थित दाबून भरायचं, जेणेकरून मग मोदकाला व्यवस्थित आकार येतो, मोदक तुटत नाही. साच्यामध्ये मिश्रण भरून झालं की मग एकदा आपले हात स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. त्यानंतर साचा उघडायचा, जेणेकरून मग मोदकाला आपल्या हाताचं मिश्रण लागत नाही, त्याचा आकार बदलत नाही. आणि मोदक काढताना खालच्या दिशेने ओढावा. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. बघू शकता किती सुंदर असा मोदक आपला इथे तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आता मी सगळे मोदक करून घेते. तर मी मोठ्या आकाराचे मोदक बनवत आहे, तुम्ही छोट्या साचाचा वापर करून देखील हे मोदक बनवू शकता, म्हणजे जास्त प्रमाणात तयार होतील. तुम्ही जर छोटा साचा वापरला तर तुमचे 11 ते 12 मोदक तयार होतील. इथे मी मोठा साचा वापरलेला आहे, त्यामुळे माझे 7 मोदक इथे तयार झालेले आहेत. मोदक तयार करून झाल्यानंतर मी त्याला चांदी वर्क लावत आहे आणि केशर काडी लावत आहे. मोदक तुम्ही तुमच्या आवडीने सजवू शकता, तुम्हाला ज्या सुक्या मेव्याने सजवायचे आहेत त्याप्रमाणे.
बघू शकता किती सुंदर असा आपला हा मोदक तयार झालाय. अगदी महिनाभर टिकणारा, कमी खर्चात, झटकीपट, अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यांमध्ये तयार होणारा, जिभेवर ठेवताच विरघळणारा, अप्रतिम चवीचा, अजिबात टाळ्याला वगैरे न चिकटणारा असा हा रव्याचा मोदक तुम्हीही यावेळेस गणपती बाप्पासाठी बनवून बघा. अगदी झटकीपट होतो आणि चव म्हणाल तर अप्रतिम. तर आजची रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडली असेल, उपयोगाची वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.